नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी ऑरगेंझा कापडाचा ब्लाऊज शिवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी सगळ्यात आधी मी इथे ऑरगेंझा आणि त्याला लागणारं जे सॅटिन होतं ते इथे जोडून घेणार आहे. कफचा कफ लावणार आहे याला, त्यामुळे मग अस्तर देखील लावणार आहे. इथे ऑरगेंझाला मी मेन फॅब्रिकला सॅटिन लावून घेतलं, दोन्ही भाग रेडी करून घेतले फ्रंटचे, आणि हा फ्रंटचा शोल्डरकडचा भाग आहे तो देखील अशाच प्रकारे तयार करून घेतला. दोन्ही भाग जोडून घेतले. इथे दोन्ही गळे, पाठचा आणि पुढचा गळा हा पंचकोनी आकाराचा आहे. इथे जादाचं जे कापड आहे ते मी कापून टाकलं. याच्यानंतर बॅक साईड मी तीन लेअरमध्ये जोडून घेतली, ऑरगेंझा, सॅटिन आणि त्याच्यावर अस्तर ठेवून एकदम याला मी शिलाई देऊन घेतलेली आहे. इथं फ्रंटला अस्तर लावल्यानंतर बॅकला पण लावलं पाहिजे, त्याच्यामुळे मी इथे तिन्ही जोडून घेतलं. आणि सॅटिन काही काही वेळा दोरे निघतात, त्याच्यामुळे अस्तर पातळ का होईना पण लावायचं. त्यानंतर इथे मध्ये नॉच देऊन घेतला आणि मधोमध एक रेषा आखून घेतली. याला मी गळपट्टी केली नव्हती आधी, ते हे बाजूला ठेवून पहिल्यांदा गळपट्टी करून घेऊयात. साधा सिंपल पंचकोनी गळा आहे. इथे कॅनव्हास पेपर त्यावर लावला, मध्ये शिलाई घालून घेतली आणि साईडने दुमडून देखील घेत घेतलेला आहे. आता गळपट्टीवर व्यवस्थित आखल्याप्रमाणे शिलाई द्यायची आहे. कापड अगदी ऑरगेंझा सुळसुळीत असल्यामुळे इथे वेळ लागतो, सावकाश शिलाई द्यायची. कापड सगळ्या बाजूने हलत राहत आहे. त्याच्यानंतर मधला जो जादाचा भाग होता तो कापून टाकला. जिथे कॉर्नर आहे तिथे नॉच देऊन घेतले, कट करून घेतला आणि गळा तयार करून घेतला दाब शिलाई देऊन. त्याच्यानंतर इथे मी टक्स मार्किंग केलेलं आहे आणि त्याला डबल शिलाई देऊन घेणार आहे. हे झाला बॅक पार्ट. त्याच्यानंतर इथे कमरेला मी पट्टी लावून घेतली, ती त्याला दाब शिलाई देऊन घेतली आणि अशा प्रकारे थोडी थोडी साईडने शिलाई देखील देऊन घेतली. हा बॅक पार्ट तयार झालेला आहे. यानंतर फ्रंट पार्ट, इथे फ्रंट पार्ट जो सॅटिनचा तयार केलेला होता तो इथे मी जोडून घेतलेला आहे. हा जोडल्यानंतर याला मी ओव्हरलॉक करणार आहे. दोन्ही पार्ट असेच तयार करून घेतले. त्यानंतर अस्तर देखील अशा प्रकारे जोडून घेतलं.
आणि इथे अस्तरलाच मी पॅड जो असतो तो शिवून घेतला मध्ये शिलाई देऊन आणि अशा प्रकारे हा लावणार आहे. व्यवस्थित बसतो की नाही याची खात्री करून इथे इथे पायपिंग करणार नाही मी, तर डायरेक्ट शिलाई देणार आहे. म्हणून सरळ बाजूने अस्तर उलटं घेतलं आणि जोडलं, मध्ये नॉच दिला आणि इथे गळा उलटवून त्याला शिलाई करून घेतली. हा झाला पंचकोनी आकार. आणि इथे सगळ्या बाजूने मी शिलाई करून घेणार आहे, जेणेकरून अस्तर आणि ते ब्लाऊजचं मेन फॅब्रिक जे आहे सॅटिन आणि ऑर्गेन्झा हे कुठेही हलू नये म्हणून सगळ्या साईडने शिलाई द्यायची आहे. कपमुळे जरा वेळ लागतो. त्यानंतर अशी पट्टी तयार करून घेतली आणि त्याला दाब शिलाई देऊन इथे मी डायरेक्ट शिलाई करूनच घेतली. आपण हात शिलाई देखील करू शकतो. असाच दुसरा भाग मी तयार करून घेतला. त्याला देखील इथे हुक लूक पट्टी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तयार गळा तयारच असल्यामुळे इथे फिनिशिंग सकट दोन्ही साईडने गळपट सॉरी हुक लूक पट्टी तयार करून घ्यायची आहे. इथे शोल्डरकडचे काही दोरे निघालेले होते, काही जादा कापड होते, ते मी व्यवस्थित करून घेतलं कापून घेऊन. त्याच्यानंतर स्लीव्ज, स्लीव्जला कुठेही अस्तर किंवा सॅटिन कापड लावू नको असं अशी डिमांड होती. मग इथे मी जे खाली जे हाताला पट्टी असते ती दुमडून घेतली आणि इथे मध्यावरून हात किंवा बाही जोडायला सुरुवात केली. ते प्रेस बटनसाठी प पट्टी तयार करून घेतली, ती देखील मी इथे लगेचच जोडून घेतली आणि उरलेला हात जो होता अटॅच करायचा किंवा जोडायचा तो मी इथे पूर्ण शिवून घेतला, अटॅच करून घेतला. त्याच्यानंतर इथे व्यवस्थित बघितलं की शिलाई वर खाली तर होत नाही ना. आणि त्यानंतर मी इथे एक शिलाई देऊन घेतली आणि नंतर मापं टाकून इथे फिटिंग शिलाई देखील घालून घेतली. या ब्लाऊजला बराच वेळ लागतो कारण कापड सुळसुळीत असल्यामुळे सारखं हलत राहतं, शिलाई वर खाली होते. आणि हा ब्लाऊजचा फायनल लुक. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.